प्रभूचे रिद्धपुरातील पवळाचा बैल बुजवणे, पवळाचे बैल शृंगारणे हे स्थान ओडियाळे तळ्याच्या काठावरील हे श्री प्रभू महाराजांचे स्थान आहे. पवळाचे बैल बुजवणे तथा पवळाचे म्हणजे पोळा सणाच्या दिवशी, बैल पोळा या सणाच्या दिवशी श्री प्रभू महाराजांनी या ठिकाणी पवळाचे बैल बुजवले तथा बैलाचा शृंगार करणे अशा प्रकारचे स्थान हे मंदिर आहे. अशा श्री प्रभूच्या पवित्र पावन स्थानाला ते खूप खूप दंडवत. या ठिकाणी ही मस्जिद आहे. या मस्जिदच्या जवळ तालाब की मस्जिद असं नाव आहे. या ठिकाणचं हे गोविंद प्रभूचं स्थान. दंडवत प्रणाम. या ठिकाणचे श्री प्रभूचं हे स्थान आहे. हे पवळाचे बैल बुजवणे श्रावण महिन्यातील अमावस्येला या ठिकाणी हा पवळाचा सण साजरा व्हायचा. त्या काळामध्ये या ठिकाणी ओडियाळं तळं होतं आणि या तळ्याच्या एका बाजूला या तळ्यामध्ये उतरण्यासाठी इथून घाट होता आणि अशा इथून श्री प्रभू महाराज पोळाचे बैल बुजवले जायचे. अशा शिळा होत्या, या शिळा आहेत. या ठिकाणी ओडियाळं तळं होतं, असं फार विस्तीर्ण असं मोठं ओडियाळं तळं आणि या तळ्याच्या काठावर हे स्थान होतं. या ठिकाणी पवळाचे बैल बुजवण्याची श्री प्रभू महाराजांची लीळा आहे तथा बैल शृंगार करणे, वेगवेगळ्या प्रकारानं बैलाला शृंगारित केलं जायचं आणि श्री प्रभू महाराज या बैलांशी खेळ क्रीडा करायचे. त्या बैलांना शिंगांना सजवणं, बैलांना रंग देणं, बैलांचे गुडघ्यामध्ये वेगवेगळे अलंकार घालणं, गळ्यामध्ये अलंकार घालणं, घुंगराचे अलंकार घालणं, असे वेगवेगळ्या अलंकारांना श्री प्रभू महाराज स्पर्श करायचे, त्या बैलांना संबंध द्यायचे. असे हे श्री प्रभू महाराजाचं विशेष असं स्थान. या श्री प्रभूंच्या रिद्धपुरातील पवित्र पावन स्थानाला खूप खूप दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. असे श्री प्रभू महाराजांचं ओडियाळ स्थान पूर्व महाद्वाराच्या पूर्व बाजूला असलेलं हे स्थान, ओडियाळे तळाच्या काठावरती पश्चिम काठावरती असलेलं हे स्थान श्री प्रभू महाराजांच्या पवित्र आणि पावन झालेलं आहे. दंडवत प्रणाम.